अतिशय सुंदर सुरक्षितपणे.
पूजेची तयारी करा.
पाच थर आणि त्यात गोल फिरणं. श्रीकृष्णाच्या दौऱ्या गाया पाण्या उतरल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे. कारण याचं कारण आपण तुम्हाला सांगतो की आज आपण आलो आहे Badlapur गावामध्ये, म्हणजेच Badlapur गावात चिंतामणी चौक आहे ना, या चौकात तीन लाख त्र्याऐंशी हजार आठशे अडोतीस या रोख रक्कमेची dahihandi उभारण्यात आलेली आहे आणि त्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि या दहीहंडीचे खास आकर्षक म्हणजे महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी एक लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे आणि त्या लकी ड्रॉमध्ये पाच अशी बक्षिसे ठेवलेली आहेत आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी एक लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे आणि त्यासाठी सुद्धा रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न असणार आहे. चला तर बघूया या हंडीचा तितका थरारक असा हा प्रसंग नक्कीच तुम्ही अनुभवा आणि तुम्हाला या पूर्ण हंडीचा एक आनंद बघायला भेटेल. चला बघूया आता.
ते गोविंदा पथक मानवी मनोरी रचून आपल्या या दहीहंडीला सलामी देणार आहे. आदरणीय प्रसादजी पिसेकर आपणास व्यासपीठावर आम्ही आमंत्रित करत आहोत. आपण व्यासपीठावर यावा अशी आपणास विनंती आहे. आदरणीय प्रसादजी पिसेकर, आदरणीय श्री महेशजी भोपी, आदरणीय श्री महेशजी भोपी व आदरणीय श्री पंकजजी खाडे.
क्लायमेट पहिले बाया बघ.
राधाकृष्ण गोविंदा पथकाचं सुंदर असं मानवी मनोरे रचण्याचं प्रदर्शन चालू आहे. काळजीपूर्वक प्रत्येक गोविंदा एकमेकाला साथ देत वरती चढण्याचा प्रयत्न करत आहे.
बघू आता.
बाजूचे जे इतर मंडळ आहेत त्यांनी जरा बाजूला उभं राहायचंय, परंतु बघा
थोडी चाटी दे विनीत, थोडी चाटी दे आतमध्ये.
मंडळ वेगवेगळे असले तरी एकमेकांना आधार देण्यासाठी ते उभे आहेत आणि अशी छान सात थराची Handi उभी राहिलेली आहे. टाळ्या या राधाकृष्ण गोविंदा पथकासाठी. बघा, कोणताही गोविंदा पथक वेगळं नाहीये, दोन्ही गोविंदा पथक एकमेकांना आधार देण्यासाठी इथे उभे आहेत.
चाटी दे, चाटी पाहिजे, चाटी पाहिजे, चाटी घे बा. क्लायमेट घे.
एकमेकांना सहाय्य करू आणि सर्व एकत्र राहू हा छान संदेश आजच्या या दहीहंडीतून आपण मिळवत आहोत. सन्मान चिन्ह आणि पारितोषिक द्यायचं आहे. या गोविंदा पथकाचे मॉनिटर कोण आहेत? छोटा बाळ गोविंद, तुझं नाव काय? प्रतीक. प्रतीक, कसं वाटतंय तुला? अरे थांब रे, जाऊ नको.
वाजव.
ऊपर जाने जाने के बाद कैसा लग रहा है तुमको? डर नहीं लगता? बिल्कुल नहीं. अरे जोरदार टाळ्या होऊ दे त्यांच्यासाठी.
आई माऊलीचा.
Hello mic check, hello hello check, hello mic check, hello hello check.
एकमेकांचा आधार घेऊन
थोडासा वोकल दे आणि मला थोडं शांत दे.
काळजीपूर्वक चढण्याचा प्रयत्न.
Hello check, hello hello mic check, hello check, hello
इतर गोविंदा पथकांचा खालून सपोर्ट.
hello.
Vineet,
अतिशय नियोजनबद्ध.
ड्रमची किक दे.
आपण गोविंदा पथकाने केलेला सराव किती महत्वाचा आहे याचं सुंदर असं प्रदर्शन येथे दिसत आहे.
बंद आहे.
उत्तम अशी चढाई. सहाव्या थराची सलामी झालेली आहे. जोरदार टाळ्या या पथकासाठी. सावकाश चढायचं आहे.
गोविंदा रे गोपाला यशोदेच्या. पाच थर आणि त्यात गोल फिरणं अतिशय काळजीपूर्वक आणि सराव किती महत्वाचा आहे त्याचं उत्तम प्रदर्शन या गुणक गायकर प्रतिष्ठानाकडून आपल्याला दिसतंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या पथकासाठी.
आईलय खरा, आता पूजेची तयारी करा. माझा गणपती राया गजानन देवा चरणी तुझे वंदना. गणपती राया गजानन देवा चरणी तुझे वंदना. गणपती राया गजानन चरणी तुझे वंदना. गणपती राया गजानन चरणी तुझे वंदना. सात दिवसाचा चतुर्थीचा गणपती आईलाय घरा, गणपती आईलाय घरा, आता पूजेची तयारी करा.
आमच्या भगिनी इथे उपस्थित झालेल्या आहेत. कोमल हूँ कमजोर नहीं मैं, शक्ती का नाम ही नारी है. आणि या नारी शक्तीचं प्रदर्शन आता येथे होत आहे.
अगदी काळजीपूर्वक आणि अचूक सराव, प्रचंड आत्मविश्वासाने चौथ्या थराची सलामी देण्यात आलेली आहे. जोरदार टाळ्या या पथकासाठी.
हे गोविंदा रे गोपाला, अरे गोविंदा रे गोपाला, हे खिडकीतल्या ताई काका वाकू नका, थोडं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजू टाका.
वीस पथक आलेली आहेत आणि या वीस पथकांमध्ये हे सातवं थर लावणारं पहिलं पथक आहे. जरा मध्ये घ्या. भक्कम असा पाया रचला गेला आहे आणि त्याच्यावर आत्मविश्वासाने चढणारे गोविंद आपल्याला दिसत आहेत. इकडे सहा वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. महिलांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, विद्यार्थ्यांनी सुद्धा. आजूबाजूचे जे पथक आहेत त्यांनी सुद्धा जवळ यायचंय. आपली संस्कृतीच आहे की एकमेकांना आपण सहकार्य करतोच. अतिशय सुंदर, सुरक्षितपणे छान प्रकारे चढाई केली जात आहे. एक दोन श्वास रोखून धरावा आणि ह्या मान्य मनोऱ्यांचं प्रदर्शन पाहावं. आमचा शिरगाव गोविंदा पथकाने सातव्या थरावरती सलामी केलेली आहे. जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी. अरे बोल बजरंग बली, अरे बोल बजरंग.
पडला तर रडत नाही, मर्द मराठी रक्त आहे. पडला तर रडत नाही, मर्द मराठी रक्त आहे. श्री शिवशंभूचे मावळे आम्ही, श्री कृष्णाचे भक्त आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. अरे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू नवजांच्या माना धावरे.
श्री संजयजी भोईर यांचं या dahihandi सोहळ्याला आगमन झालेलं आहे. आदरणीय श्री सतीशजी पारखी यांचंही आगमन या dahihandi सोहळ्यासाठी झालेलं आहे. आम्ही आयोजकांच्या वतीने आपणा सर्वांचे आज येथे स्वागत करत आहोत. श्री तरुण गोविंदा पथक आपलं मानवी मनोरे रचत आहे. सहा थरांचा गोविंद लावण्याचा प्रयत्न यांचा आहे. सहा क्रेनवरती जे आहेत त्यांनी खाली उतरायचंय. सुरक्षेच्या दृष्टीने आपण तिथे उभं राहायचं नाहीये. आणि श्री तरुण गोविंदा पथकाची सहाव्या थराला सलामी दिलेली आहे. झुकेगा नहीं साला. अरे वा, छान, अतिशय छान प्रदर्शन केलेलं आहे. या श्री तरुण गोविंदासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोल बजरंग बली की जय. अतिशय काळजीपूर्वक उतरत आहे.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे. हो आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे. नगरी रे सारी नगरी रे, आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी.
ढगाला लागली पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली पाणी थेंब थेंब गळ.
मराठी माणूस आपला आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल? एकमेकाला साथ द्यायला लागेल. याच्यासाठी dahihandi असतं. विषय पटला असेल तर जोरदार
टाळ्या.
आयुष्य झाले वाजवता दादा, वाजव ना. आवडी मोठी कोणी टोपी घालून
त्यांच्या हातात काही छत्री आहे म्हणून चांगला वाजवते.
ना बाय संत दौला दौला हा बाई. दौला म्हणजे आपल्या आगरी कोली, आदिवासी, कुणबी, कन्नडी, मराठी आणि असा बराच जयभीम समाज आहे जिथं गायला जाणारा मंत्रगीत आहे. आपल्या भाषेत डौलारी म्हणजे एक ब्राह्मण. ब्राह्मण फक्त लगीन लावायला येतं, हळद पुजायला येतं, पण डौलारी आपल्या समाजात तिन्ही टायमाला असतं ना. आपलं आता कसं झालंय, या बाया थोड्याशा फॅशन करायला लागल्या, थोड्याशा बारावीच्या पुढे शिकल्या, कॉलेजला जायला लागल्या, त्यांना आपली संस्कृती टिकवावी का नाही हो थोडासा प्रश्न पडायला लागले. रील्सचा जमाना आले, त्यांना सगळं तसं लागतं. मग या रील्सच्या जमाना आपली संस्कृती कोण टिकवील? आपली संस्कृती पण टिकवता आली पाहिजे नाही. मी एकटी कशी, मग मी मेल्यावर कोण? दादा सांगतो तुम्ही एकट्या. प्रत्येकाने संस्कृतीसाठी काहीतरी केलं पाहिजे. दादा जन्माला आल्यासारखा काहीतरी करा. बामण भरला शिट्टी शिट्टी, पाणी भरला, बामण भरला, पाणी रे गाचा भराला, पाणी रे गाचा भराला. श्रीकृष्णाच्या डोल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या डोल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांत होती, पाणी पिती शांत होती, नकंच्या दादाला आशीर्वाद देती, कंच्या दादाला आशीर्वाद देती, मनोज दादाला आशीर्वाद देती, मनोज दादाला आशीर्वाद देती. कोण होता रे तो मगाशी आवडा उडत होता? नाव काय त्याचा? नाव नाव दिनेश. हा वटाण्याचा गोलदाना दिनेश उडू नको, टना टना दिनेश उडू नको, टना.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
Badlapur गावातील मानाच्या dahihandi चा या सोहळ्यासाठी आपण इथे उपस्थित झालात आणि Badlapur गावातल्या जुन्या संस्कृतीशी आपण ओळख करून दिली. अशा अवनीताई पाटील यांचा शुभ सन्मान दीपालीताई यांच्या हस्ते होत आहे. प्रज्वल प्रतिष्ठान गोविंद पथक सकाळपासून एकोणावीसावा थर लावण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. अवघ्या दीड मिनिटामध्ये अतिशय छान प्रकारे चढण्याची अतिशय कुशलता आणि त्यातल्या त्यात शिस्तप्रियता, योग्य तो सराव, खाली असणाऱ्या मजबूत खांद्यांच्या आधारावरती आणि नेतृत्वावरती आत्मविश्वासाने वरती चढणं, धैर्य, जिद्द, चिकाटी, वरती उंच जाण्याची आणि सातव्या थराची ही सलामी. अरे बोल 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 बजरंग बली की. अतिशय सुंदर असं प्रदर्शन मानवी मनोऱ्याचं प्रज्वल प्रतिष्ठानकडून झालेलं आहे. जोरदार टाळ्या या प्रज्वल प्रतिष्ठानसाठी आपण वाजवला पाहिजे.
आदरणीय
अरे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय. अरे जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे, हे गणरायाच्या भक्तीच्या मुळे. त्याला भरण नको. अरे हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम. नो नो नो, कोणी घे, कोणी घे. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
झाडाखाली गुट्याच्या झाडाखाली शिट्टी शिट्टी सभा भरली पांडवांची, सभा भरली कौरवांची. द्रौपदी आली सभेमध्ये, द्रौपदी आली सभेमध्ये, मनाला इच्छा द्रौपदी करी, मनाला इच्छा द्रौपदी करी. लग्नाला यावर्षी उमेदवार कोण आहे? हात वरती कर. लग्न कोणाचं करणार? हात वरती करा. नाव सांगा, नाव सांगा. संदेश दत्ता. नको, माझ्या पप्पाचं नाव आहे. मारुतीच्या देवळाला दत्ता यो जाणोशाली, मारुतीच्या देवळाला दत्ता यो जाणोशाली. या गावाचे पोरे मला तुला पायाला येती, या गावाती पोरे मला तुला पायाला येती. आई प्लीज दत्ता दादा, पायाला येऊनी मला तुझ्या मेहुणे होती. पायाला येऊनी मला तुझ्या मेहुणे होती. मेहुणे होती मला तुला घराला नेती. ना बाटली सोडा पोरून लाला तुला प्यायला देती. लग्न झाल्यावर बाटली सोडा द्या, नाहीतर द्या दुधाची बाटली. दारूची. मग काय बोलता? हा, तू काय नुसतं नाही नाही बोलतो, लग्न नाही करणार का तू? म्हणजे काय गणपती बुडवा आहे का तू? गणपती बुडवाला नको नको, लग्न कर. लग्न अगोदर तू चिकना आहेस, लग्नानंतर तू कालवांशी करपशील. बघ, सगळ्या मित्रांचं ज्यांचं लग्न झाले, कोणत्या कोणत्या तुझ्या मित्रांचं लग्न झाले? हात वरती करा. बाई, सगळं गणपती बुडवा नाही. याचं नाव काय बाबा? मिथुन चक्रवर्ती आला.
आई
दुदू माई ग दुदू माई, त्या दुधावर केली मी तुझी नवरी. नांदयाती नवऱ्या घरी आली, नांदयाती नवऱ्या घरी आली, घालीत होती ग तुळशीला पाणी. दुरून देखील मिथून नवऱ्यानी, बायको माझी लक्ष्मीच्या वाणी.
ये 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 कोक कुणी बांधिलं गो, ये ये कोक कुणी बांधिलं हो. पुन्हा एक छोटा प्रयत्न आहे, लक्ष असू द्या.
हार मानायची नाही, जिद्द सोडायची नाही, असा हा गोविंदा पुन्हा एकदा dahihandi फोडण्याचा प्रयत्न करतोय.
क्या बात है. अरे बोल बजरंग बोल बजरंग, अरे बोल बजरंग बोल बजरंग. अरे गोविंदा रे गोपाला, अरे गोविंदा रे गोपाला.
पुरुषांना नका बोलू, बायकांचा आवाज ऐकू द्या. बोल बजरंग. काय नाही ग, काय भेटणार आहे? भेटणार काय आहे पहिल्या नंबरला? ग बरं, थंड्या स्प्राईट, अटक मिटक चवली चटक. माझ्याकडे घे ना आता रील्स कधीपासून तो चालू कर. काय भाई विषय का तू? धक धक करने क्या बात है. नंबर एवढा भारी ना, मगाशी ज्या वाघला एकशे एक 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 ट्रिपल वन नवघरे विशाल प्रियंका, नवघरे विशाल प्रियंका. बघितलं का? पहिली निघणारी चिठ्ठी पण ट्रिपल वन होती आणि लास्ट जी आपण पहिल्या नंबरची करतो ती पण ट्रिपल वन. म्हणजे देवाचा संकेत आहे म्हणून त्याला तुम्हाला हा कार्यक्रम असाच चालू ठेवा वर्षानुवर्ष. ट्रिपल वन हे घ्या.